असं वाटलं पाहिजे माझ्या देशाचा कोणी ऋषी आहे, माझ्या देशाचा कोणी शहनशाह आहे. गायक म्हणून परिचय नसावा, कीर्तनकार महाराज म्हणून परिचय नसावा. परिचय आमचा सखा आला, आमचा जीवलग आहे, माझ्या देशाचा कोणी शहनशाह आहे, माझ्या देशाचा कोणी ऋषी आहे. तुम्हाला पाहिल्यावर हा भाव तयार झाला. सरळ झाल्याचा परिणाम आहे. विठ्ठल तुकोबाराय म्हणतात हरी जागरा करता आलो, पण अतिशय विशुद्धी करण्याद्वारा पवित्रतेच्या माध्यमातून सावध होऊन आलो. दोन वेळा सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो जागरण, हरी जागरा करता आलो. पण महाराज तुमची हरी जागराची साधनेची जागा ठरली असेल. महाराज म्हणाले बाबा आमची साधनेची जागा जे सज्जन या मराठवाड्यामध्ये बालम टाकलं, या पवित्र क्षेत्रामध्ये पवित्र भूमीमध्ये गेल्या शंभर वर्षापासून जिथं अहोरात्र तुझ्या भजनाचा तुझ्या सेवेचा ज्यांना लाभ झाला ते सज्जन अहोरात्र तुझ्या भजन करतात, अहोरात्र तुझ्या नामाचा जयघोष करतात. त्यांच्या संगतीमध्ये आलो. अभंगाचं दुसरं चरण आलं.
जेथे वैष्णवांचे भाव.
मन शुद्धतया काय करशी माळा, मंडिता सकळा भूषणासी, हरीच्या गुणे गर्जता ती सदा आनंदतया मानसी. निर्मळ चित्ते झाली नवनीते पाषाणा पाझर फुटती रे. पंडित ज्ञानी योगी महानुभाव एकच सिद्ध साधकारी. होतो जय जयकार गर्जत अंबर, मातले वैष्णव वीररे. तुका म्हणे सोपी केली पायवाट, तरावया भवसागर रे. जिथं तुझ्या नामाचा रात्रंदिवस जयघोष चालू आहे दादा. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखिळ प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. गोविंदासनी गोविंद शयनी, गोविंद त्या मनी वैसलासी. अनेक दुसरे मज नाही आता नेमिलिया चित्तापासून या. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग. अहोरात्र तुझ्या नामाचा जिथं जयघोष चालू आहे त्यांच्या संगतीमध्ये आलं. दादा संगती त्याची करा, भजनाची रुची वाढली पाहिजे. संगती त्याची करा दादा, हळूहळू परमार्थाची खरी समज आली पाहिजे, खरी समज आली पाहिजे. त्यांनी जसा परमार्थ केला, त्यांनी जसं साधन केलं. वरमत एक आहे दरधडावा भाव, जाणीव नागवण लागून येती तो ठाव, मनवणी संग टाकी शेव्या द्वैत भाव, तुका म्हणे हाची संती मागे केला उपाव. साधू संतांनी पाठीमाग देव प्राप्त जसे उपाय केले दादा तसे उपाय करायचे आणि त्यांची संगती करायची. संग सज्जनाच्या संगतीमध्ये परमार्थ करायचा. नाही त्या चाली आठवल्या पाहिजे त्यांच्या संगतीत भजन करा, नाही ते अभंग आठवले पाहिजे त्यांच्या संगतीत भजन करा, नाही तर आहे त्याचा विसर पडून जात, आहे त्याचा विसर. काहींची संगती म्हणजे भयानक संगती आहे, जेवढं येतं ना त्याचा विसर पडून जातो. काहीच असे फोडिली गोवरी थोडंफार काही येत असेल ना दादा त्याचा विसर पडून जातो. संगती चांगली करायची दादा, नाही तर संगे वाडे शीन संगे घडे भजन, त्रिविधये जन बहुदेवा, याचे गुन्ह्याला सांगाचा कांटाळा, दिसता ती डोळा नाना छंद. तुकोबाराय म्हणतात कांच्या संगतीमध्ये भजनच करावं वाटतं. संगे वाडे शीन संगे घडे भजन, त्रिविधये जन बहुदेवा. तुकोबाराय तर म्हणतात हे प्रभू मला तर आता असं वाटायला लागलं भजन करू देवा किंवा नको. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.